नमस्ते मी गणेश पवार आमच्या कापिल गावामध्ये जे मोगस मतदार नोंदणी करून जे मतदान झालेलं आहे या विरोधात मी आज सत्तावीस दिवसापासून धरणे आंदोलनास बसलेलो आहे परंतु प्रशासनाला याबाबतचं कुठलंही गांभीर्य दिसून येत नाही म्हणून या आंदोलनात तीव्रता यावी यासाठी मी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून मरण बसणार आहे जी माझी मागणी आहे त्या मागणीला आणि माझ्या तक्रारीला बगल केली जाते कशा पद्धतीनं पूर्वीच्या ठिकाणची मतदार यादीत नाव कमी न ना करता कापील गावामध्ये या लोकांची नावे मतदार नोंदणी अधिकारी यांनी कोणत्या कायद्याच्या अनुषंगाने वाढवली गेली हा माझा मुद्दा नंबर एक आहे मुद्दा नंबर माझा दोन असा आहे की निवडणूक शाखेमध्ये अव्वल कारकून हे पद नसताना संजय गांधी योजने शाखेचे अव्वल कारकून युवराज पाटील यांना कोणाचेही आदेश नसताना दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस ते बावीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे साधारण पंधरा महिने आठ दिवस कुठलेही आदेश कुठल्याही अधिकाऱ्याचे आदेश नसताना त्यांनी चुकीच्या पद्धतीनं निवडणूक शाखेमध्ये काम केलं आणि संजय गांधी योजनेतून त्यांनी त्या पंधरा महिने आठ दिवसाचा पगारही घेतलेला आहे त्यामुळे त्यांच्यावरती निलंबन करून त्यांची खात्याने चौकशी करावी अशी माझी दुसरी मागणी आहे तसेच तिसरी मागणी माझी अशी आहे की या लोकांनी कापिल गावच्या रहिवाशी नसताना त्यांच्याकडे कुठले पुरावे नसताना त्यांनी बनावट आधार कार्ड तयार करून मतदान नोंदणी करून मतदान केले आणि या लोकांना वाचवण्यासाठी आमच्या काफे गावातील काही लोकमंडळींनी ते आमच्या घरामध्ये भाड्यानं राहत आहेत म्हणून भाडे करार केलेले आहेत भाडे करार केलेले आहेत असं दावलंय त्यांनी दोन हजार चोवीस ला पण दोन हजार चोवीस ला जे भाडे करार केले त्याला लाईट बिल जोडले दोन हजार पंचवीस ला म्हणजे जर मी आत्ता पंचवीस चा भाडे करार दाखवत असेल तर त्याला सव्वीस लाईट बिल कसं येईल अशा पद्धतीनं तिने चोवीस ला भाडे करार दाखवले आणि त्याला पंचवीस चा लाईट बिल एक्स्ट्रा दावलंय मग यांच्यासाठी अशी सुविधा आहे का की एक वर्षाचा अपडेट त्यांना लाईट बिल मिळत आहे माझ्या पूर्ण बदल दिली जात्या आणि या तीन मुद्द्याच्या अनुषंगाने आजपर्यंत कुठली चौकशी कुठली कारवाई किंवा कुठलाही पत्रव्यवहार माझ्यावर झालेला नाही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी एवढेच सांगतात की या नावे कमी करण्याचे आदेश दिलेले आहेत माझी मागणी तशी नाही माझी मागणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि जे आता तीन मुद्दे मांडलेत अशी माझी मागणी आहे आणि याबाबत मी उपविभागीय अधिकारी हो, तसेच जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त पुणे या तिघांना रिक्सर लेखी तक्रारी अर्ज दिलेले आहेत त्या तक्रारी अर्जावरती आजपर्यंत मला या तीन मुद्द्यावरती कुठलीही माहिती किंवा चौकशी चालू असल्या बाबत कुठलाही पत्र व्यवहार आलेला नाही सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरण उपोषणास बसणार आहे आणि माझ्या आंदोलनातील जे काय पुढील महत्वाचे अजून काही पुरावे आहेत ते उपोषणाच्या पहिल्या दिवशी मी सादर करणार आहे जय हिंद जय महाराज